तर raj thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये पालिका निवडणुकीसाठी जागा वाटपाची चर्चा सुरू असल्याचं कळतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचं निवासस्थान शिवतीर्थ येथे उद्धव ठाकरे गेले होते. मुंबई पालिका निवडणुकीमध्ये मनसेला शंभर जागा सोडण्यास ठाकरे गट तयार असल्याचं समजतंय. शंभरच्या खाली जागा मान्य होणार नाहीत अशी अट मनसेनं ठेवल्याची माहिती समोर येते आहे. जय महाराष्ट्राला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर मनसेने काय अटी शर्ती घातल्या त्या पाहूयात. उद्धव ठाकरे गटाकडून बीएमसीमध्ये शंभरपेक्षा कमी जागा नकोत. ठाण्यामध्ये किमान पन्नास जागा हव्यात ही सुद्धा अट मनसेने घातल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गटानं नाशिकात लुडबुड करायची नाही. नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाला मनसे ऐंशी जागा देईल. पुण्यामध्ये raj thackeray उद्धव ठाकरे समसमान जागा लढतील.